अंकलकोप येथे दोन दिवसांपासून दूध संकलन केंद्र बंद ठेवून शेतकऱ्यांनी शेतकरी संपास पाठिंबा दिला आहे अंकलकोप येथे परिसरात गेल्या दोन दिवसांपासून शेतकऱ्यांनी दूध संकलन केंद्र बंद ठेवून शेतकरी संपाला पाठिंबा दिला परिसरातून भाजीपाला व अन्य शेतीमालाची जाव बंद केली आहे परिसरातील सर्व व्यवहार बंद ठेवले गेले होते रस्त्यावर शुकशुकाट पाहायला मिळत होता कृष्णा विविध गावात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी विविध पक्षांचे कार्यकर्ते गाव बंद ठेवत होते तसेच शेतातील भाजीपाला सुद्धा काढला गेला नाही तसेच शेतमजुरांनी सुद्धा मजुरीची तमा न बाळगता शेतकरी वर्गाच्या मदतीसाठी उधारीवर मजुरी करण्यास तयार झाले आहेत अंकलकोमध्ये आम्ही पण आज ठेवण्याचा प्रयत्न जो केला त्याला सर्व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स आम्हाला दिला अंकलकोमचा विचार केला तर शेती शेतीवर अवलंबून नव्याण्णव टक्के शेतकरी या गावामध्ये शेतीवर अवलंबून आहेत या गावामध्ये सर्व भाजीपाला फळ फळा ऊसाचं उत्पन्न फार मोठ्या प्रमाणात आहे या शेतकरी जो शे शेतीमाल तयार करतो याला कुठेतरी हमीभाव मिळाला पाहिजे जमीर बी एसबीएन मराठी नागठाणे